नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आला आहात आता आगळगावच्या पुलावर आणि आम्हाला जायचं होतं मित्रांनो काटेगावला. तर विषय आता असा झालेला आहे, आगळगावच्या पुलावून भरपूर पाणी आहे आणि अलीकडे पण वाहनं उभी आहेत आणि पलीकडे पण. आता मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे पूर्ण इथं आम्ही पण उभा आहात आणि पूर्ण गाड्या लागलेल्या आहेत. हे बघा, आणि सगळी माणसं थांबलेली आहेत अलीकड आणि पलीकड पण तेवढीच लोक आहेत ती. आणि जाता येणार नाही कारण की पाणी भरपूर आहे. हे बघा आता.
10 वाजेपर्यंत.
आता हे बघा पाणी, इकडं पण लोक उभा आहेत आणि हे पाणी सगळं त्या साईडला पण लोक उभी आहेत मित्रांनो. आता जायचं यायचं कसं, खूप अवघड झालंय आता. हे बघा, एवढं पाणी मित्रांनो, तर टू व्हीलर तर जाणं शक्यच नाहीये आणि बसचा पण प्रॉब्लेम होणार आहे. तर आता एक दिवस आजचा पूर्ण जाणार आहे मित्रांनो आता.